श्रीराम समर्थ श्रीमद दासबोध दशक 15वा आत्मदशक. समास पहिला चातुर्य लक्षण. श्रीराम अस्थि मांसांची शरीरे त्यात राहिजे जीवेश्वरे. नाना विकारी विकारे प्रवीण होईजे. घनवट पोचट स्वभावे विवरून जाणीजे जीवे. व्हावे न व्हावे आघवे जीव जाणे. एकी माग मागो घेणे कान मागताच देणे. प्रचितीने सुलक्षणे ओळखावी. जीव जीवात घालावा आत्मा आत्म्यात मिसळावा. राह राहो शोध घ्यावा परांतरात. जाणवे हे वडकारे झाले ढिलेपण हेवड आले. नेमस्तपणे शोभले दृष्टी पुढे. तैसाची हे मनास मन विवेके जावे मिळून. ढिलेपणे अनुमान होत आहे. अनुमाने अनुमान वाढतो भिडेने कार्यभाग नासतो. या कारणे प्रत्यय तो आधी पाहावा. दुसऱ्याचे जीवीचे कळेना परांतर ते जाणवेना. वश्य होती लोक नाना कोण्या प्रकारे. आकल सांडून परती लोक वश्यकरण करीती. अपूर्णपणे हळू पडती ठाई ठाई. जगदीश आहे जगदांतरी चेटके करावी कोणावरी. जो कोणी विवेके विवरी तोची श्रेष्ठ. श्रेष्ठ कार्ये करी श्रेष्ठ कृत्रिम करीतो कनिष्ठ. कर्मानुसार प्राणी नष्ट अथवा भले. राजे जाती राजपंथे चोर जाती चोरपंथे. वेडे ठके अल्पस्वार्थे मूर्खपणे. मूर्खास वाटे मिशाणा परितो वेडा दैन्यवाणा. नाना चातुर्याच्या खुणा चतुर जाणे. जो जगदांतरे मिळाला तो जगदांतरची झाला. रत्री परत्री तयाला काय उणे. बुद्धी देणे भगवंताचे बुद्धिविण माणूस काचे. राज्य सांडून फुकाचे भीक मागे. जे जे जेथे निर्माण झाले ते ते तयास मानले अभिमान देऊन गोविले ठाई ठाई. अवघेच म्हणते आम्ही थोर म्हणते आम्ही थोर अवघेची म्हणते आम्ही सुंदर. अवघेची म्हणते आम्ही सुंदर भूमंडळी.
ऐसा विचार आणिता मना कोणीच लहान म्हणविना, जाणते आणि ती अनुमाना सकळ काही. आपुलाल्या साभिमाने लोक चालिले अनुमाने, परंतु हे विवेकाने पाहिले पाहिजे. लटक्याचा साभिमान घेणे, सत्य अवघेच सोडणे, मूर्खपणाची लक्षणे ते हे ऐसी. सत्याचा जो साभिमान तो जाणावा निराभिमान, न्याये अन्याये समान कदापि नव्हे. न्याये म्हणजे तो शाश्वत, अन्याय म्हणजे तो अशाश्वत. बाष्कळ आणि नेमस्त एक कैसा. एक उघड भाग्य भोगिती एक तस्कर, पळून जाती एकांची प्रगट म्हणती एकांची कानकोंडी. आचार विचार विण जे जे करणे तो तो क्षीण, धूर्त आणि विचक्षण तेची शोधावे. उदंड बाजारी मिळाले परिते धूर्तची आळिले, धूर्तयासी काही न चले बाजाऱ्यास. या कारणे मुख्य मुख्य तयासी करावे सख्य, येणे करिता संख्य बाजारी मिळते. धूर्तासी धूर्तची आवडे, धूर्त धूर्तीच पवाडे, उगेची हिंडती वेडे कार्ये वीण. धूर्तासी धूर्तपण कळले, तेणे मनास मनपण मिळाले, परी हे गुप्तरूपे गेले पाहिजे सर्व. समर्थाचे राखता मन, तेथे ती उदंड जन, जनाणी सज्जन आर्जव करीती. ओळखीने ओळखी साधावी, बुद्धीने बुद्धी बोधावी, नीती न्याये वाट रोधावी पाषांडाची. वेश धरावा बावळा, अंतरी असाव्या नाना कळा, सगट लोकांचा जिव्हाळा मोडू नये. निस्पृह आणि नित्य नूतन प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान प्रगट जाणता सज्जन दुर्लभ जगी. नाना जिनस पाठांतरे निवती सकळांची अंतरे, चंचलपणे तदनंतरे सकळा ठाई. एके ठाई बैसोन राहिला तरी मग व्यापची बुडाला, सावधपणे झाला त्याला भेटी द्यावी. भेट भेटो जरी राखणे ते चातुर्याची लक्षणे, मनुष्य मात्र उत्तम गुणे समाधान पावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे चातुर्यलक्षण नाम समास पहिला. श्रीराम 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 श्रीराम.